Kala Darpan News.
सहकार भारती इचलकरंजी महानगर कार्यकारिणी स्थापना. नवनियुक्त कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी विजय कामत. इचलकरंजी प्रतिनिधी. सहकार भारती इचलकरंजी महानगर कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली असून अध्यक्षपदी विजय विष्णू कामत, उपाध्यक्षपदी नरोत्तम लाटा व महामंत्रीपदी विश्वनाथ रोडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सहकार भारती महाराष्ट्र राज्य महिला प्रमुख वैशाली आवाडे, महाराष्ट्र राज्य सहकार भारती सहकारी पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सागर चौगुले, महाराष्ट्र राज्य सहकार भारती विभागीय संघटक ॲडव्होकेट जवाहर छाबडा, कोल्हापूर जिल्हा सहकार भारतीचे अध्यक्ष अरविंद मजलेकर, कोल्हापूर जिल्हा सहकार भारतीचे सहसंघटक संजय सातपुते यांच्या उपस्थितीत कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या स्टेशन रोड कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी सहकार भारती इचलकरंजी महानगर कार्यकारिणीची स्थापना करण्यात येऊन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष विजय विष्णू कामत, उपाध्यक्ष नरोत्तम लाटा, महामंत्री विश्वनाथ रोडे, संघटक सचिन पवार, सहसंघटक श्रीकृष्ण खामकर, सचिव राजेंद्र शिरगुरे, सहसचिव प्रदीप कांबळे, कोषाध्यक्ष नंदकुमार गोदडे, शहर संपर्क प्रमुख श्रीकांत टेके, शहर संपर्क सहप्रमुख दयानंद लिपारे, प्रशिक्षण प्रकोष्ठ प्रमुख विजय पवार, बँक प्रकोष्ठ प्रमुख चंद्रकांत चौगुले, पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सूर्यकांत साखरे, सूतगिरणी प्रकोष्ठ प्रमुख दीपक पाटील, प्रोसेस प्रकोष्ठ प्रमुख आनंदा दोपारे, दूध डेअरी प्रकोष्ठ बाबू रग्गे, शेती विकास सेवा संस्था प्रकोष्ठ शिवाजी काळे, महिला प्रमुख राजश्री बाळकृष्ण मगदूम, महिला सहप्रमुख शुभांगी किशोर पाटील यांचा समावेश आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी सहकार भारतीचे कार्य आणि सहकार क्षेत्राची महती या आंतरराष्ट्रीय वर्षात सामान्य लोकांपर्यंत, सहकार क्षेत्रातील सभासदांपर्यंत पोहोचवून सहकाराची प्रतिमा उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले. या महिन्याच्या अखेरीस श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे सहकार भारतीचे 2 दिवसीय निवासी प्रशिक्षण शिबिर होणार असून त्यावेळी अधिकाधिक पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.